गेल्या काही दिवसात राज्यात आणि देशात होत असलेल्या पेपर फुटीच्या प्रकरणांनंतर राज्यानं कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. तर विधान परिषदेवरल्या अकरा रिक्त जागांसाठी विधानसभेतनं पाठवायच्या आमदारांसाठी बारा अर्ज दाखल झाले आहेत. यासोबतच आषाढी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी मध्य रेल्वेनं चौसष्ट आषाढी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच टी ट्वेंटी विश्वविजेता भारतीय संघ आज टी ट्वेंटी सामन्यात झिम्बाब्वेशी दोन हात करणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सहा जुलै, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पेपर फुटी संबंधीची. गेल्या काही दिवसात राज्यात आणि देशात होत असलेल्या पेपर फुटींच्या प्रकरणानंतर एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर विविध नोकऱ्यांसाठी किंवा शिक्षण संस्थेच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पेपर फुटीचं प्रकरण होऊ नये यासाठी राज्यानंही कडक पावलं उचलली आहेत. याबाबतचं विधेयक राज्य विधिमंडळात सादर करण्यात आलेलं आहे. या कायद्यानुसार पेपर फोडल्यास तीन ते पाच वर्षांची शिक्षा होऊ शकते. त्याचबरोबर दहा लाखांचा दंड, तसंच जर हा गुन्हा सामूहिक पद्धतीनं केला तर एक कोटी रुपयांचा दंड होईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर परीक्षा घेणाऱ्या संस्थेकडनं परीक्षा घेण्यात किंवा गैरप्रकार घडला तर संबंधित संस्थेची मालमत्ता जप्त करण्यासोबतच संस्थेच्या संचालकांना तीन ते दहा वर्षांची शिक्षा होऊ शकते आणि दहा वर्षांची कैद अशा शिक्षेची तरतूद देखील यात करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे हे सगळे अपराध अजामीनपात्र, दखलपात्र आणि आपसात न मिटण्याजोगे असणार आहेत. त्यामुळे आता अशा प्रकारचे अपराध करणाऱ्यांवर खटले दाखल केले जाणार आहेत. त्यामुळे पेपर फुटीच्या प्रकरणाला आळा बसण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे निवडणुकीची. विधान परिषदेवरल्या अकरा रिक्त जागांसाठी विधानसभेतनं पाठवण्याच्या आमदारांसाठी बारा अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत आणि हे निवडणूक अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस सुद्धा उलटून गेलाय. त्यामुळे ही निवडणूक अटळ आहे. आता विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर होणारी ही निवडणूक घोडे बाजाराला निमंत्रण देऊ शकते. महाविकास आघाडीकडे मतं कमी असतानाही शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकर असे दोन उमेदवार रिंगणात आहेत. काँग्रेसकडे पर्याप्त मतं असल्यामुळं प्रज्ञा सातव या अधिकृत उमेदवार जिंकून येतील, पण अतिरिक्त मतं पाटील यांना मिळणार की नार्वेकरांना यावर निवडणुकीचे निकाल अवलंबून असतील. पण हे मतदान गुप्त असल्यामुळे सत्तारूढ महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. दोनशे चौऱ्याहत्तर मतांमधनं अकरा जण विजयी होण्यासाठी किमान चोवीस मतं मिळावी लागतील असं गणित असताना आज महायुती आणि महाआघाडी या दोघांकडेही तेवढी मतं नाहीयेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे क्रिकेटची. भारतीय क्रिकेट संघानं टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचं विजेतेपद पटकावल्यानंतर बीसीसीआयनं रोहित शर्माच्या नेतृत्वाखालच्या संघाला एकशे पंचवीस कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. ही बक्षीस रक्कम संपूर्ण संघाला देण्यात आली असून त्यात संघातल्या खेळाडू, क्रीडा कर्मचारी आणि राखीव खेळाडूंचाही समावेश आहे. ही एकशे पंचवीस कोटी रुपयांची बक्षीस रक्कम ही खेळाडूंमध्ये कशी वाटली जाईल आणि त्यातली किती रक्कम कर म्हणून कापली जाईल याबद्दल बोलायचं झालं तर खेळाडूंना दोन प्रकारचे पगार दिले जातात. खेळाडूंना त्यांच्या फीसह व्यावसायिक फी म्हणून पैसे दिले जातात. त्या रकमेवर शून्य टक्के टीडीएस कापला जाईल. तर कलम एकशे चौऱ्याण्णव जे बी अंतर्गत या बक्षिसाच्या रकमेवर टीडीएस कापला जाईल. मग हा पैसा खेळाडूंच्या उत्पन्नात परावर्तित होईल आणि त्यानंतर I T R मध्ये आयकर स्लॅबनुसार त्यावर कर आकारला जाईल. तर दुसरीकडे ही रक्कम खेळाडूंना बक्षीस म्हणून दिली जाईल आणि त्यानुसार कर आकारला जाईल. बक्षिसाच्या रकमेवर तीन टक्के टीडीएस आधीच कापला जाईल. त्यामुळे एकूण रकमेवर तीस टक्क्यांपर्यंत कर कापून उर्वरित रक्कम ही खेळाडूंना दिली जाईल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे वारीची. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर इथं विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो भाविक जमत असतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातनं भाविक या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी दाखल होतात. या वारकऱ्यांसाठी मध्य रेल्वेनं चौसष्ट आषाढी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. या आषाढी विशेष गाड्या या नागपूर ते मिरज, अमरावती ते पंढरपूर तसंच खामगाव ते पंढरपूर, लातूर ते पंढरपूर, भुसावळ ते पंढरपूर या दरम्यान धावणार आहेत. त्यामुळे विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या सर्व आषाढी विशेष गाड्यांचं आरक्षण सात जुलै दोन हजार चोवीस पासून भारतीय रेल्वेच्या सर्व संगणीकृत केंद्रांवर सुरू होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सीएनजीवर धावणाऱ्या जगातल्या पहिल्या मोटरसायकलची. अशी मोटरसायकल बनवण्याचा मान बजाजनं पटकवलाय. एकशे पंचवीस सीसीच्या मोटरसायकलची किंमत पंच्याण्णव हजार ते एक लाख दहा हजार रुपये असणार आहे. विशेष म्हणजे सीएनजी आणि पेट्रोल अशी दोन्ही इंधनांवर ही चालू शकतीये. त्यामुळे ही जगातली पहिली हायब्रिड मोटरसायकल ठरली आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र आणि गुजरात या दोनही राज्यांमध्ये मोटरसायकल उपलब्ध असणार आहे. बजाजनं या दुचाकीला फ्रीडम असं नाव दिलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. रोहित शर्माच्या नेतृत्वात टीम इंडियानं टी ट्वेंटी विश्वकरंडक पटकावला. यानंतर टी ट्वेंटी विश्वविजेता भारतीय संघ आज वर्ल्ड कप स्पर्धेनंतरच्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात झिम्बाब्वेशी दोन हात करणार आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वात मैदानात उतरणाऱ्या टीम इंडियासमोर कोणती आव्हानं असणार आहेत याचा थोडक्यात आढावा घेतलाय अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर भारतानं नाव कोरल्यानंतर अवघ्या आठवड्याभरातच भारत आता टी ट्वेंटी पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळण्यासाठी झिम्बाब्वे दौऱ्यावर जाणार आहे. या दौऱ्यावर टीम इंडियाची धुरा ही शुभमन गिलच्या खांद्यावर असणार आहे आणि त्याच्या जोडीला संपूर्ण युवा टीम आहे, ज्या युवा खेळाडूंनी I P L गाजवलं होतं आणि भारताकडून खेळतानाही टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये चांगली कामगिरी केली होती, त्यांचा या संघात समावेश आहे. या दौऱ्याचं खूप महत्त्व आहे कारण की टीम इंडियाचे तीन शिलेदार टी ट्वेंटी फॉर्मॅटमधून निवृत्त झालेत. रोहित शर्मा, रवींद्र जडेजा आणि विराट कोहली हे तीन दिग्गज खेळाडू टी ट्वेंटी फॉर्मॅटमधून निवृत्त झालेत आणि या दौऱ्यावर म्हणजे झिम्बाब्वे दौऱ्यापासून आपल्याला या तिघांच्या रिप्लेसमेंटचा शोध घ्यावा लागणार आहे. रिप्लेसमेंट शोधणं तसं अवघड आहे, त्यांची रिप्लेसमेंट मिळणंही खूप अवघड आहे, पण शो मस्ट गो ऑन त्याप्रमाणे त्यांची जागा कोण घेणार टीममध्ये याबाबत नक्कीच उत्सुकता असेल. त्याचबरोबर ओपनिंग कोण करणार हा देखील एक मोठा प्रश्न आहे. शुभमन गिल सोबत दोन ओपनर आपल्या टीममध्ये आहेत, एक म्हणजे अभिषेक शर्मा आणि दुसरा म्हणजे ऋतुराज गायकवाड. ऋतुराज गायकवाडने यापूर्वी बऱ्याच वेळा टी ट्वेंटीमध्ये ओपनिंग केलेले आहे. अभिषेक शर्मा देखील I P एलमध्ये ओपनिंग करतो, पण लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन जर आपल्याला बघायचं झालं तर मग गिल सोबत अभिषेक शर्मा सलामीला येण्याची दाट शक्यता आहे आणि ऋतुराज गायकवाड हा तिसऱ्या क्रमांकावर खेळण्याची शक्यता आहे. I P एलमध्ये असे चेंजेस आपण पाहिले होते. चेन्नई सुपर किंग्स कडून खेळताना ऋतुराज गायकवाड तिसऱ्या नंबरवर खेळलेला आहे, त्यामुळे त्याच्यासाठी हा नवीन प्रयोग आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळं नक्कीच या कॉम्बिनेशनने टीम पुढे जाऊ शकते. त्यामुळं आता झिम्बाब्वे दौऱ्यावर आपली युवा टीम कशी कामगिरी करते याच्याकडे सर्वांचं लक्ष असेल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे एका विचित्र घटनेची. बऱ्याचदा शेतात काम करत असताना सापानं माणसाला चावा घेतल्यानं अनेक घटना घडलेल्या आपण ऐकल्या असतील, पण बिहारमध्ये एक उलटच घटना घडली आहे. एका मजुराला एका विषारी सापानं दोनदा चावा घेतलाय, पण त्यानंतर या मजूर तरुणानं त्या सापालाच तीनदा चावा घेतलाय. यामध्ये चक्क सापाचा मृत्यू झालाय. संतोष लोहार असं या मजुराचं नाव असून तो राजौली इथल्या एका रेल्वे लाईनच्या प्रकल्पासाठी काम करत होता. काम आटोपल्यानंतर तो आपल्या लेबर कॅम्पमध्ये झोपला होता. इथं झोपेत असतानाच त्याला एक विषारी साप चावला. त्यानंतर सापानं तिथनं पळून जाण्यापूर्वीच संतोषनं त्याला एका लोखंडी सळईच्या मदतीनं पकडलं आणि त्याचा चावा घेतला. एकदा नाही तर चक्क तीनदा त्यानं सापाला चावा घेतला. त्यामुळे साहजिकच सापाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर जेव्हा तरुणाला त्याच्या या विचित्र कृतीबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यानं सांगितलं की माझ्या गावाकडे असं मानलं जातं की जर साप तुम्हाला चावला तर तुम्ही लगेचच त्याला चावायचं, त्यामुळे आपल्या शरीरातलं गेलेलं सापाचं विष लगेच उतरतं. सध्या या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.